सहाय्यक
ते भाग्यवान आहे, इतर दिवशी पोहोचले, तुमचं भाग्य खराब आहे, कारण ते येणं म्हणजे लोक कशी लागणं.
निलेश भाऊ म्हटल्यानंतर विशेष आहे.
तर आपल्या पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी माननीय श्री उंडे साहेब हे आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत.
नाही हो?
तसेच प्रमुख अतिथी माननीय श्री पंकजजी गुल्हाने, अध्यक्ष जिल्हा परिषद कर्मचारी युनियन, हे सुद्धा इथे प्रमुख उपस्थिती, सॉरी, संघटना युनियन, हे सुद्धा इथे प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहे.
बँक नाही, फक्त कर्मचारी युनियन, बँक नाही.
आपल्या तिवसा, सॉरी, माननीय श्री चंद्रशेखरजी रामटेके, विस्तार अधिकारी, कर्मचारी युनियन, माननीय श्री विजयजी काठोडे कोठाळे, माननीय श्री हेमंतजी ॲवले, माननीय श्री श्रीकांतजी मेश्राम, तसेच माननीय श्री निलेश भाऊ तालनन हे सुद्धा इथे आपल्याला आपल्या या आजच्या कार्यक्रमाला लाभलेले आहे. तरी सर्व माननीय श्री तसेच आपल्या केंद्राच्या केंद्रप्रमुख माननीय सौ काठोळे मॅडम ह्या सुद्धा इथे आपल्याला लाभल्या आहेत. तर सर्वांचं मी शब्दसुमनांनी स्वागत करते. स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
पेपर्समध्ये ते शाळेत सेंद्रिय पद्धती.
आजच्या कार्यक्रमाला लाभलेले आपल्या तिवसा पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी माननीय श्री डॉक्टर नितीनजी उंडे यांचं स्वागत आमच्या शाळेचे मुख्याध्यापक करतील अशी मी त्यांना विनंती करते.
तुम्ही सगळ्यांचं करून घ्या. नाव न घेता आता एक. Thank you.
तसेच माननीय श्री पंकजजी गुल्हाने यांचं सुद्धा स्वागत आमच्या शाळेचे मुख्याध्यापक करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय श्री संजयजी राठी पदाधिकारी यांचं स्वागत आमचे मुख्याध्यापक करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय श्री विजयजी कोठाळे यांचं स्वागत सुद्धा आमचे मुख्याध्यापक करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय श्री हेमंतजी आवळे यांचं स्वागत आमचे मुख्याध्यापक करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय श्री श्रीकांतजी मेश्राम यांचं स्वागत सुद्धा आमचे मुख्याध्यापक करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय श्री निलेशभाऊ तालनाथ यांचं स्वागत आमचे मुख्याध्यापक करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय श्री चंद्रशेखरजी रामटेके सर यांचं स्वागत आमचे मुख्याध्यापक करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय सौ सरिता काठोडे मॅडम यांचं सुद्धा स्वागत सरच करतील अशी मी त्यांना विनंती करते.
स्वागताचा कार्यक्रम इथे आटोपलेला आहे. आजच्या या कार्यक्रमानिमित्त आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री चरणसिंग चव्हाण हे दोन शब्द मार्गदर्शन करतील, प्रास्ताविक करतील अशी मी त्यांना विनंती.
कॅमेऱ्यात आलेला.
इथे या.
विद्येचे आराध्य क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी उपस्थित मान्यवर अधिकारी व माझ्या विद्यार्थी बालमित्रांनो, तर आपल्या शाळेला नवीनच रुजू झालेले श्री काळपांडे सर यांनी काल अचानक विषय काढला की आपल्या शाळेमध्ये शैक्षणिक साहित्याची कमतरता आहे, तर त्यामुळे आपल्याला म्हणजे ते साहित्य आपल्या काही मित्रमंडळीकडून मिळू शकते. तर त्यानुसार मग त्यांना मी सांगितलं ठीक आहे, काही हरकत नाही. तर आम्ही त्यांनी मग वेळेवर सगळ्या गोष्टीचं नियोजन केलं आणि साहेबांना आणि त्यांचे सरांना वगैरे मित्रमंडळींना कॉल करून त्यांनी व्हॉट्सअपवर मेसेज वगैरे टाकून सर्व यांचं नियोजन केलं. तर आज आपल्याला तुम्हाला माहीत आहे की शिक्षणासोबतच खेळसुद्धा आवश्यक आहे. क्रीडेशिवाय सुद्धा शिक्षण पूर्ण होत नाही. तर त्यामुळे आपल्या शाळेमध्ये जे शैक्षणिक आपले क्रीडा साहित्य आहे ते अपूर्ण असल्यामुळे तर त्यांच्या डोक्यामध्ये ही कल्पना आली की आपल्याला ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत, तर त्यांनी काल काही गोष्टी मला विचारणा केल्या. मी त्याच्यामध्ये त्यांना सांगितलं कॅरम वगैरे जेव्हा असलं म्हटलं तर मुलांना थोडंसं चांगलं राहील म्हटलं त्या हिशोबानं. तर त्यांनी आज चांगल्या प्रकारचे चांगल्या दर्जाचे खेळ आपण आपल्या शाळेच्या वतीने आणि वेळेवर का होईना आपण आपल्या परीनं कार्यक्रमाची जे काही व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामध्ये काही छोट्या मोठ्या चुका होत असेल किंवा झाल्या असेल तर त्याबद्दल आपण त्यांना थोडंसं दिलगिरी व्यक्त करू आणि त्यानंतर ह्या खेळ साहित्याचा आपण पुरेपूर लाभ घेऊन चांगल्या चांगल्या खेळामध्ये आपण प्रावीण्य मिळवण्याचा प्रयत्न करू. आणि आपण खरोखर ही जी टीम आहे ज्यांनी आपल्याला एवढं सहकार्य केलेलं आहे त्यांचं खरोखर आपण मनापासून धन्यवाद मानू आणि ह्या साहित्याचा आपण पुरेपूर उपयोग करताना आणि त्याचं खास प्रावीण्य आपण मिळवणार याची आपण हमी देऊ त्यांना. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद सर. सरांच्या प्रयत्नातून आपली जी शाळा रमणीय झालेली आहे त्याला सगळं श्रेय बहुतेक आपल्या मुख्याध्यापकांचंच आहे. आणि त्यानंतर आता नवीन आपल्याला शाळेला लाभलेले माननीय श्री नयनजी काळपांडे सर यांच्या प्रयत्नातून आपल्याला क्रीडा साहित्य मिळालेलं आहे. यानंतर सर बोलणार.
नयनजी बोलते.
नाही ना.
अरे नाही.
माननीय श्री नयनजी काळपांडे सर आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
माझ्या विद्यार्थी मित्रांनो, माझे प्रिय विद्यार्थी आणि संपूर्ण व्यासपीठ, आमचे मार्गदर्शक जरी माझ्यापेक्षा वयाने लहान असले तरी जेव्हा केव्हा मला त्यांचं मार्गदर्शन मिळते ते आदरणीय डॉक्टर शिंदे साहेब, आमचे DO, आमचे दुसरे चिंदूभाऊ स्तर अधिकारी, त्यानंतर सविताताई, आणि यांना मी सहज संपर्क केला आणि त्यांनी एका मिनिटामध्ये मला होकार दर्शवला ते पंकजी गुलानी, सोबतच बिंदू राठी, निलेश भाऊ, त्यानंतर आमचे विजूभाऊ कुटाडे, श्रीभाऊ, हेमंत भाऊ. माझे वयानं पुन्हा लहान असून या शाळेमध्ये अतिशय उत्कृष्ट काम करणारे, ज्यांच्या कामामुळं मी खरोखर प्रभावित झालेला आहे की मुख्याध्यापक असा असावा की दिवसरात्र ज्यांनी 24 तास या शाळेमध्ये ज्यांचं लक्ष असते ते आमचे चव्हाण सर, सोबतच आमचे सहकारी पाटील मॅडम, त्यानंतर मेंगोट मॅडम, आमचे मुलाभाऊ आणि पुनश्च एकदा आमचे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शाळेला गुणवत्तेचा दर्जा चांगला गेला. तर 4-5 दिवसापासून नव्यानेच मी जॉईन झालेलो, मी पाहिलं. सोबतच जोपर्यंत भौतिक सुविधा प्राप्त होत नाही तोपर्यंत गुणवत्ता आणि भौतिक सुविधा आणि क्रीडा या एकमेकाशी संबंधित ह्या बाबी आहेत. आणि ह्या तिन्ही बाबी जर आपल्या एकमेकाशी अटॅच असल्यामुळे, एकमेकाशी संबंधित असल्यामुळे जर त्या विकसित झाल्या तर नक्कीच आपल्या शाळेचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. या प्रसंगी अजून मला शाळेत जमतेम 4-5 दिवस झालेला आहे, पण मागच्या आठवड्यात ज्या दिवशी सहज मुलांसोबत आम्ही जेव्हा चर्चा केली तर मुलं म्हणत होते की आपल्याकडे क्रीडा महोत्सव, आपल्या क्रीडेसाठी ह्या ह्या गोष्टी, फुटबॉल नाही आहे, व्हॉलीबॉल नाही आहे, कॅरम नाही आहे. मग काल मी सरांशी चर्चा केली, सरांना म्हटलं आपल्याला काही मिळवता येईल का? तर सर अतिशय सकारात्मक बाबीत सहकार्य करणारे. ठीक आहे सर, तुम्ही ठरवा कसं करायचं. तर मी पंकज भाऊशी संपर्क केला, पंकज भाऊने एका मिनिटात हो म्हटलं. आज ते आले आणि आम्हाला इथे त्यांनी क्रीडा साहित्य आपल्याला दिलं, त्यांच्याबद्दल मी त्यांचे आभारी मानतो आणि त्यांच्या ऋणी राहील. सोबतच उद्या साहेबांना मी जेव्हा बोललो तर साहेबांनी वेळातला वेळ काढून आपल्यासोबत ते शाळेतून आले, आपल्याशी ते आता मार्गदर्शन करणारच आहे. आणि एवढं बोलून मी माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
साहित्य वाटप.
साहित्य. तर आपण ज्या क्षणाची प्रतीक्षा
दोघं तिघं.
पाशीन ते
300 आहे.
ते ना सांगितलं मला 3 किलो.
3 किलो सांगितलं आता 400 आहे, म्हणजे 300 आहे.
3 किलो
एक कॅरम उघडून.
कॅरम उघडून
सरस.
पाहू दे मला.
टाळ्या वाजवा सर्वजण.
या ना विद्यार्थी, या रे बेटा. एक क्रीडा मंत्री, मुख्यमंत्री, दोन मुली.
दोन मुली.
आपला मुख्यमंत्री इकडे रे. हे आपल्याकडून आता अपेक्षा वाढलेल्या आहेत.
धन्यवाद, धन्यवाद. आजपर्यंत आमच्या शाळेचं नाव म्हणजे विदाऊट साहित्य क्रीडा प्रकारात होतं. खो खो प्रयत्नातून आम्ही तालुक्यावर चॅम्पियनशिप मिळवलेलं आहे. तर आता यापुढे आम्हाला ससाहित्य क्रीडा प्रकारामध्ये सुद्धा आमचं नाव उज्ज्वल करायचं आहे.
अजूनही मी खेळतच असतो, पण जिल्हा परिषद भालाफेक ते जे खेळ आहे ते खेळ रिस्की खेळ.
आम्ही आल्यापासून आमचं स्वागत असो, पाणी देणं असो, अशा काही पेंडिंग गोष्टी नसतातच मुळात. म्हणजे जे काही आपल्याला मानधन मिळते म्हणजे जे काही आपल्याला मानधन मिळते शासनाकडनं, म्हणजे मुद्दा असा आहे की संघटना आमच्या आणि आमच्या सोबत आमच्या पाठी आहे. आपण खालीच बसून शिकलो सगळे.
मोठ्या प्रमाणात केलं. म्हणजे आता आपल्या शाळेत समजा पटसंख्या तर
ऑर्गॅनिक पद्धतीने आम्ही
शाळेची.
बर बर.
आपल्यापर्यंत पोहोचत आहे. या प्रॅक्टिस तिथं आहे, पण आता आपण जिथं नव्यानं आपल्याकडे चॅलेंज आहे आणि आपण चॅलेंज स्वीकारलाय, मग त्या पद्धतीची लोकवर्गणी जिथं जिथं लोकवर्ग तसेच जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा विरगव्हाण त्यांच्या वतीनं आपला आभार व्यक्त करतो आणि थांबतो. Thank you.
जेव्हा बांधकाम होते तेव्हा.
त्याला एस्टिमेटची कॉपी.
माझे सन्माननीय अध्यक्ष महोदय, तसेच इथे उपस्थित माझे सन्माननीय अध्यक्ष महोदय, तसेच इथे उपस्थित मान्यवर मंडळी, प्रमुख अतिथी, आभार काय मानायचे आणि आमच्या सन्माननीय गटशिक्षित कार्यक्रम असो, ट्रेनिंग असो, अगदी कार्यक्रम असो, ट्रेनिंग असो, अगदी ज्या मी मनापासून आभार मानतो, तसेच मी मनापासून आभार मानतो. तसेच संपले असे माननीय.